उमेदवारी मिळाल्यानंतर शशिकांत शिंदेंचं साताऱ्यामध्ये स्वागत करण्यात आलं. तुतारी आणि ताशाच्या गजरात हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये शिरवळ इथल्या सारोळा पुलावर त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. साताऱ्यामधून शरद पवार गटाकडून शशिकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आणि त्यानंतर ते प्रथमच साताऱ्यामध्ये आले होते, त्यावेळी त्यांचं स्वागत करण्यात आलं. उदयनराजेंना आव्हान देणार नाही, तत्वाला आणि मुद्द्याला धरूनच मी निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचं यावेळी ते म्हणाले.
मी अजून समोर उमेदवार कोण आहे पाहिलेलंच नाहीये आणि माझी उमेदवारांच्या बद्दल कुठल्याही प्रकारची स्पर्धा नाही. माझी स्पर्धा जी आहे तत्वाची आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे आणि त्यामुळे मी या लढाईमध्ये त्या पद्धतीने पवार साहेबांचा आदेश आल्यानंतर मी तत्काळ या निवडणुकीला उतरलेलो आहे. परिणामाचा विचार मी कधीही केला नाही. नेत्याचा आणि असलेला महाविकास आघाडीचा आदेश पाळून जनतेच्या ताकदीवर मी 100% सांगतो, उठाव फार मोठ्या प्रमाणात लोकांच्या मध्ये आहे, त्याचा परिणाम पाहायला मिळेल.